नमस्कार, Jyoti Annapurna Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवून घेतले बटाट्याचे चिप्स आणि हे चिप्स एकदाच बनवले ना तर वर्षभर अजिबात काळे न पडता पांढरे शुभ्र असे असतात. आणि असे तयार चिप्स असले तर लगेच आपण पाहिजे तेव्हा तळू शकतो. आणि हे चिप्स तळल्यावर कोणाच्या लक्षात देखील येणार नाही की हे बटाटा चिप्स घरी बनवलेत असं, कारण तळल्यावर अजिबात लाल होत नाही, पांढरे शुभ्रच राहतात आणि खायला तर खूपच चविष्ट लागतात. असे हे चिप्स मी कसे बनवले, काळे पडायला नको म्हणून काही ट्रिक वापरलेली आहे. तर वाळवण्याची पद्धत तसेच चिप्स करण्याची पद्धत अगदी सोपी आहे, कोणालाही सहज बनवता येतील. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी चिप्स बनवण्यासाठी मी इथे हे 5 किलो बटाटे घेतलेले आहेत आणि बटाटा चांगला असला तरच चिप्स आपले पांढरे येतात. तर बटाटा घेताना असा मोठा घ्यायचा, म्हणजे मोठे जर बटाटे असले तर चांगले चिप्स बनवता येतात आणि बटाटा हा पांढरा निघायला पाहिजे, त्याच्यासाठी आपण नवा बटाटा घ्यायचा. जुना बटाटा घेतला तर तो मऊ असतो आणि पिवळसर देखील निघतो, म्हणून असा बटाटा घ्यायचा की तो चांगला कडक देखील राहील. आणि हे बटाट्याचे चिप्स आपल्याला वर्षभरासाठी बनवून ठेवायचे आहेत आणि चांगले बटाटे असले तर ते वर्षभर देखील त्याचे चिप्स हे काळे पडत नाही किंवा आपण बटाट्यापासून कुठल्याही चकल्या वगैरे बनवतो तर तो पदार्थ चांगला बनतो. तर मी मस्त बटाट्याचे असं हे वरचं साल काढून घेतलेलं आहे आणि साल काढल्यावर बटाटा असा पाण्यात टाकायचा आहे. आपल्याला जर का याचे चिप्स बनवायचे असतील तर धुवून घ्यायचं आणि लगेचच त्याचे चिप्स बनवायचे. आणि संपूर्ण बटाट्यांचं साल जर एकदाच काढायचं असेल, नंतर चिप्स बनवायचे असतील तर साल काढल्यावर बटाटे हे पाण्यात ठेवायचे आणि लगेच जर तुम्हाला चिप्स बनवायचे असतील तर डायरेक्ट पाण्यात किंवा अशा पद्धतीने आधी ताटावर चिप्स बनवून घ्यायचे. आणि हे चिप्स जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही असे बनवायचे. जास्त जाड बनवले तर ते खाताना कडक लागतात आणि अगदीच बारीक बनवले तर तळताना ते लाल होतात आणि त्याच्यामुळे थोडेसे कडवट लागू शकतात. म्हणून मीडियम साईजचे असे बटाट्याचे चिप्स हे बनवून घ्यायचे. आणि चिप्स बनवले की लगेच त्यांना पाण्यामध्ये असे मोकळे करायचे. पाण्यात टाकून ठेवले तर ते अजिबात काळे पडणार नाही. सारख्याच पद्धतीने मी इथे 5 किलो बटाट्याचे संपूर्ण चिप्स हे करून घेतले आणि अशा मोठ्या पातेल्यामध्ये पाण्यात टाकून ठेवले. तर संपूर्ण बटाटे होईपर्यंत हे चिप्स पाण्यातच होते. आता हे चिप्स आपल्याला 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. हे चिप्स धुताना मोठ्या भांड्यांचाच वापर करायचा आहे. डायरेक्टच असं मी नळाखाली आता पातेलं घेतलं आणि त्याच्यामध्ये हे चिप्स मस्त असे मोकळे करून करून धुवायचे आहेत, कारण बटाट्यांमध्ये जास्त प्रमाणात हे टार्च असतं आणि त्या टार्चमुळेच बटाटा हा काळा पडतो किंवा चिप्स काळे पडतात. म्हणून असं पहिलं पाणी बदलून घ्यायचं, परत असे मोकळे मोकळे करून 2 पाण्याने असे धुवून घ्यायचे. नंतर पाण्यातून काढून एका बाजूला टपामध्ये दुसरं चांगलं पाणी घेतलं आणि थोडे थोडे चिप्स हे याच्यामध्ये असे मोकळे करून टाकले.
जर का आपण हे चिप्स असे मोकळे न करता फक्त पाणी हे निथळून घेतलं आणि असे मोकळे केले नाही तर त्यांचा टाच तसाच राहील आणि चिप्स काळे पडतीलच. म्हणून अशाच पद्धतीने बटाट्याचे चिप्स हे धुवायचे, म्हणजे तुमचे देखील बटाट्याचे चिप्स अगदी पांढरे शुभ्र असे तयार होतील. आणि कमी पाण्यात देखील आपले बटाट्याचे चिप्स हे चांगले धुतले जातात. तर मी दोघी पाण्यांमधून धुतल्यावर ताटांमध्ये असे काढून घेतले आणि इथे जे पहिल्या पाण्यामध्ये हे बटाटे धुतले तर बघू शकता खाली किती टाच जमा झालेले आहे. म्हणजे बटाटा चिप्स आपले अगदी चांगले धुतले गेलेले आहेत. तरी देखील हे बटाट्याचे चिप्स आपल्याला अजून 2 ते 3 तास किंवा रात्रभर देखील पाण्यातच ठेवावे लागतील. त्याच्यासाठी मी दोन्ही भांड्यांमध्ये चांगलं पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये एक एक चमचा तुरटी टाकली. म्हणजे ह्या चिप्सला जर कुठे काही थोडाफार अजून टाच राहिलेला असेल तो देखील निघेल. म्हणून आपल्याला हे चिप्स बुडेपर्यंत जास्त पाण्याचा वापर करायचा आहे आणि असेच रात्रभर झाकून ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी हे चिप्स चांगले असे टणक झालेले असतात. तर आता हे चिप्स आपल्याला शिजून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी आपल्याला मोठ्या भांड्याचाच वापर करायचा आहे. तर मी मोठं पातेलंभर हे पाणी गरम करून घेतलं आणि ह्या पाण्यामध्येच आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. जास्त देखील मीठ नाही वापरायचं, नंतर ते चिप्स खारट होतात. आणि एक चमचा तुरटीचा देखील वापर केलेला आहे. तुरटी टाकल्यावर पाणी लगेच पांढरं होतं, म्हणूनच चिप्स देखील अगदी पांढरे शुभ्र तयार होतात. तर असे हे थोडे थोडे चिप्स घ्यायचे आणि ह्या उकळत्या पाण्यामध्ये सोडायचे. आता हे पातेलं मोठं जरी असलं तरी 5 किलोचे चिप्स माझे एकदाच शिजणार नाहीत, म्हणून मी थोडे थोडे अंदाज घेऊन असं चिप्स टाकते. तर हे चिप्स आपल्याला फक्त 5 ते 6 मिनिट शिजवून घ्यायचे आहेत. जास्त शिजवले तर त्यांचा गोळा होईल आणि पसरवताना त्यांचे तुकडे देखील होऊ शकतात. म्हणून असे हे चिप्स मी शिजवून घेतले. पारदर्शक दिसायला लागला म्हणजे चिप्स मस्त शिजलेले आहेत. आता हे चिप्स पाण्यातून काढून घ्यायचे आणि एका चाळणीवर टाकायचे, म्हणजे त्यांच्यातलं पाणी हे गळेल आणि थोडे थंड देखील होतील. तर सारख्याच पद्धतीने हे राहिलेले चिप्स जे आहेत ह्या पाण्यातच टाकून आपल्याला थोडे थोडे करून शिजवून घ्यायचे आहेत. परत मीठ वगैरे किंवा तुरटी टाकायची अजिबात गरज नाही. तर असे हे चिप्स मी शिजवून घेतले आणि गच्चीवरच उन्हात मी वाळवून घेणार आहे. एका दिवसात वाळतात. तुम्हाला जर उन्हात वाळवायची सोय नसणार तर घरात देखील फॅन खाली हे चिप्स वाळवले तरी चालेल. फक्त त्यांना पसरवताना असे एक एक करून पसरवायचे, म्हणजे ते एकमेकांना चिपकणार नाही. तर अशाच पद्धतीने मी आता हे संपूर्ण चिप्स पसरून घेतले आणि आमच्या जळगावचं तर तापमान जास्तच असतं, म्हणून मी मस्त बसून घेतलं आणि रुमाल बांधून चिप्स पसरून घेतले. कारण हे बटाट्याचे चिप्स बनवताना मी लहानपणापासून माझ्या आईने त्यांना बघितलेलं आहे. तर त्या देखील अशाच पद्धतीने उन्हात हे चिप्स वाळवायच्या आणि जास्त प्रमाणात देखील बनवायच्या. पण आपल्याला आता वेळेअभावी किंवा एकट्याला बनवायचं असतं म्हणून 1-1 किलोचे जरी आपण हे पदार्थ बनवले वाळवणीचे तर आपल्याला देखील ते शक्य आहे. अशी अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे.
म्हणून अशा सर्व रेसिपी तुम्ही माझ्या नक्की बघत जा. आता इथे चिप्स मस्त वाढलेले आहेत, तुम्हाला आवाजावरून लक्षात आलंच असेल. संध्याकाळच्या 4-5 वाजेपर्यंत असे हे चिप्स चांगले कोरडे झालेले आहेत. आता हे चिप्स दुसऱ्या दिवशी वाळवायची अजिबात गरज नाही. असेच तुम्ही डब्यात जरी भरून ठेवले तरी वर्षभर खराब नाही होणार आणि आपल्याला पाहिजे तेव्हा आपण हे चिप्स तळू शकतो. तर असे हे बटाट्याचे चिप्स मी अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवलेले आहेत. तुम्ही नक्की करा आणि तुमच्या मैत्रिणींना देखील कळवा. तसेच या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. धन्यवाद.